देशात सर्वत्र कॅरीबॅगवर बंदी लागू करावी या मागणीसाठी दीपशिखा फाउंडेशनच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं.
दैनंदिन जीवनामध्ये आपल्याकडून मोठ्या प्रमाणात प्लॅस्टिकच्या पिशव्यांचा वापर होतो आहे. सकाळी दूध बॅगपासनं ते आपण भाजीपाला आणणे अशा विविध कामांसाठी प्लॅस्टिकच्या पिशव्याचा वापर करतो आहे. मात्र या प्लॅस्टिकच्या पिशव्याच्या अतिवापरामुळे आता आरोग्याला धोका निर्माण होतो. त्यामुळे या प्लॅस्टिकच्या पिशव्यावर कायमस्वरूपी बंदी घालावी ही मागणी विविध सामाजिक संस्थांकडून होती आहे. औरंगाबादमध्येही दीपशिखा फाउंडेशनच्या वतीनं ही मागणी करण्यात आली. त्यासाठी फाउंडेशनच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. फाउंडेशनच्या या आंदोलनात विविध संस्था संघटनांनी पाठिंबा दिला. फाउंडेशनच्या या आंदोलनात विविध संस्था संघटनांनी सक्रिय सहभाग नोंदवला. लवकरात लवकर ही प्लॅस्टिकवर कायमस्वरूपीची बंदी आणावी अशी संस्थेची ठाम मागणी आहे.
आज आम्ही इथे एकत्रित सर्व औरंगाबादमधल्या सामाजिक संस्था आणि संघटना एकत्रित आलो आहोत. आमची मागणी आहे की पूर्ण भारतभर प्लास्टिक पिशव्यांवर आणि उत्पादनावर बंदी आणावी. त्याचबरोबर जे छोटे छोटे पाउचेस आहेत, ज्याच्यामध्ये पाणी मिळतं, तर हॉटेलमध्ये स्नॅक्स सेंटरच्या बाजूला लहान मुलं जिथे अन्न खातात तिथे असे पाउचेस असतात. ते पाउचेस सोपे असतात, छोटे असतात आणि स्वस्त पडतात, म्हणून मुलं हे पाउचेसमधलं पाणी पितात. आणि आज ग्लोबल वॉर्मिंग झाल्यानंतर जे तापमान वाढलं आहे त्याचं रिॲक्शन सतत त्या पाण्यावर होऊन ते पाणी विषासारखं होऊन जातं आणि हे पाणी पिल्यानंतर त्या विद्यार्थ्यांच्या मेंदूवर आणि पूर्ण शरीरावर त्याचा परिणाम होतो. म्हणून ते पाउचेस ताबडतोब बंद करावे. त्याचबरोबर हॉटेल्समध्ये गरम जेवण जसं भाज्या आहेत, पोळी, भात हा प्लॅस्टिक पिशव्यांमध्ये बांधून दिला जातो. तर ह्याचे जे रिॲक्शन्स आहेत त्या पदार्थांवर होतात आणि कॅन्सरसारखे अनेक असे आजार जडायला लागलेत आता, म्हणून ते ताबडतोब बंद व्हावे असं मागणी केलेली आहे.